आजच्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि <clears throat> कसं आहे तुमच्याकडं वातावरण? इकडं थंडी कमी झाली 2-3 दिवसापासून. हलकासं पावसाचं वातावरण आहे. आणि चला म्हणलं आज लाईव्ह यावं. जर कोणी आपला लाईव्ह व्हिडिओ पाहत असेल तर नक्कीच कमेंट करा की तुम्ही कुठून पाहता व्हिडिओ. मित्रांनो, तुम्हाला मी काही नजारा दाखवतो इकडला. हे बघा, हे आहे केडगाव. केडगाव म्हणजे कुठलं केडगाव? पुणे जिल्ह्यातलं केडगाव, दौंड तालुक्यातलं. बघा, हे आहे शहरातलं सौंदर्य. मोठ्या मोठ्या बिल्डिंगा, घरं मला दिसत आहेत. हे आहे शहराचं वातावरण. संध्याकाळची वेळ, या संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही गावाकडं होतो ना, तर मस्तपैकी आमच्या गावाच्या साईडला एक डोंगराची टेकडी, म्हणजे एक डोंगर आहे छोटासा. त्या <clears throat> डोंगरावर आम्ही जाऊन बसायचो मित्र मित्र. आणि तिथं खूप मोठा असा खडक आहे, ज्याला आम्ही सगळे म्हणजे गावातले गोगल्या खडक म्हणतात. त्या खडकावर आम्ही बसणार आणि तिथं म्हणजे साधारणतः हे 5 वाजता गेलं की जवळजवळ आम्ही 7 वाजेपर्यंत गप्पा मारीत बसायचो. असा आमचा गावाकडं असला दिनक्रम असायचा. मग कामानिमित्त शहरा ठिकाणी यावं लागलं आणि गावाकडल्या आठवणी गावाकडेच राहिल्या. परंतु आजही इतके दिवस झाले इकडे, जवळजवळ 5-6 वर्ष झाले मी गाव सोडून इकडे आहे. तरी गावची आठवण येते, गावाकडं जावं असं वाटतं. मित्रांनो, तुम्ही कुठं आहात? तुम्ही तुमच्या गावाकडंच आहात का कुठं बाहेर शहर ठिकाणी आलात? आणि जर तुम्ही कुठं बाहेर शहर ठिकाणी आला असता तर तुम्हाला तुमच्या गावची आठवण येते का? कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा कसा नजारा आहे इकडचा. असाच थोडासा वेळ होता, लाईव्ह आलो. बाकी पावसाचं वातावरण जरा ढगाळल्यासारखं नाही कुठं, पण थंडी कमी आहे. मागच्या काही दिवसामध्ये थंडी खूप असायची, आता थंडी फार कमी आहे. हा इथलं असं वातावरण आहे. केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
तर माणसाच्या जीवनामध्ये कसं आहे, आपल्याला मस्त वाटतं गावाकडं असायला पाहिजे. <clears throat> मला तर पहिल्यापासून म्हणजे गावाकडचीच आवड जास्त आहे. आता हे शहर ठिकाणी राहणं म्हणजे एक मजबुरी म्हणा, त्याच्यामुळं या ठिकाणी राहावं लागतं आहे. पण तो गावाकडली मजा कुठंच नाही. इथे जे आता तुम्हाला दिसत ना सगळे इमारती, जर गावाकडं असतो तर मस्तपैकी डोंगरावर तो खडक, आमच्या रवळगावचा खडक, आणि त्या खडकावरती खडकावर बसून गप्पा गोष्टी, एवढ्या गप्पा रंगायच्या आमची की आम्ही 5 वाजता गप्पा सुरू केल्या ना, 5-5:30 वाजता आम्ही संध्याकाळी थेट जेवायलाच घरी 8-8:30 वाजता. असं मस्त वातावरण असायचं गावाकडं. सगळीकडं झाडं, तो खडक आणि ते पुढे एक मस्तपैकी वडा वाहतोय. आणि कधी मध्ये काय व्हायचं मग संध्याकाळच्या वेळेस जंगलातले जे प्राणी आहेत, म्हणजे हरणं विरणं, ते पण त्या ठिकाणी पाणी प्यायला यायचे. मस्त वाटायचं वातावरण एकदम. आता ती लाईफ रोज एन्जॉय करायचो म्हणजे गावाकडं असताना, जोपर्यंत कॉलेजमध्ये तोपर्यंत. आता काय होतं आहे, आता ती लाईफ एन्जॉय करायला नाही भेटत. पण आज आता जरी आम्ही गावाकडे गेलो कधी तर नक्कीच आम्ही काय करतो, मित्र मित्र त्या दगडावर जाऊन बसतो. आता 5 जानेवारीला आमच्या गावची यात्रा आहे, गावाला मी जाणार आहे. आणि मग त्यावेळेस मात्र मस्तपैकी याच्यावरती ते आमच्या गावाकडे जाऊ, खडकावर बसूत आणि मस्तपैकी आनंद घेऊत. हे बघा, या ठिकाणी असे आम्ही जिथं राहतो त्या बिल्डिंगवरती कपडे वाळायला टाकलेले आहेत. हे आमच्या मिसेस कपडे काढायचं काम चालू आहे. तो डिश, असं वातावरण एकंदरीत. शहर ठिकाणी सुखसुविधा सगळ्या मिळतात, कामधंदा मिळतो, सगळं मिळतो, पण ती खेड्यातल्या जीवनातला जो आनंद असतो तो आनंद मिळत नाही. त्या आनंदाला मात्र आम्ही मुकतो. कुठंतरी दुसऱ्याच्या शहर ठिकाणात किती जरी तुम्ही सुखसुविधांनी राहिलात तरी शेवटी तुमचं गाव ते गाव असतं. इथं उधारीचं जीवन जगल्यासारखं आहे दुसऱ्याच्या या ठिकाणी. गावाकडं आपलं स्वतःचं घर, खूप मोठं घर आणि त्याचबरोबर खाण्यापिण्याची रेलचेल. गावाकडं गाईंचं दूध, शेळ्या, बकऱ्या, मेंढ्या, ते वातावरणच वेगळं.
हे असं मग बघा, पक्षी बघा, पक्षी बघा, किती मस्त पक्षी उडतात आकाशामध्ये. मस्त वातावरण आहे. संध्याकाळी लाईव्ह दररोज यायचा विचार होता, पण काय होतं संध्याकाळी संध्याकाळी लवकर लाईव्ह येत नाही जास्त, त्याच्यामुळं. <clears throat> हे बघा किती मस्त छान पक्षी आहेत. आणि आताचं वातावरण जरा मस्त वाटलं, तरी पण ढगाळ्याला थोडंसं असल्यासारखं असल्यामुळं एवढं प्रकाश नाही पडलेला. मित्रांनो, तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहात कमेंटमध्ये नक्की कळवा. चला, थांबायचं का? हां चला,
थांबा थांबायचं असेल तर.
जा मग तू, येतो माही खाली थोड्या वेळाने. मित्रांनो, हे सोलर पक्षी कावळे आईला बरेच दिवसांनी कावळे बघितले हो. कावळा, कावळे आहेत म्हणा अजून बी शहर ठिकाणी तरी. प्रिन्स कुमार रे प्रिन्स हाय, प्रिन्स कुमार म्हणतायत हाय हाय. तुम्ही कुठून आहात प्रिन्स कुमार? काय माहीत नाही कुठून आहेत, पण मग मित्रांनी हाय केलंय चालते की त्यांना पण हाय बोलूया. मस्त वातावरण आहे. आणि मित्रांनो, आपण असं लाईव्ह येत राहतोय कधी मधी, लाईव्ह सपोर्ट करा. आणि जर चॅनलवर नवीन नवीन असताल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका. कारण तुमच्यासाठी लाईक करणं किंवा सबस्क्राईब करणं काही मोठी गोष्ट नाही, पण ते आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. कारण चॅनलच्या ग्रोथसाठी सबस्क्राईब आणि लाईक असणं खूप महत्त्वाचं राहतं, त्यामुळं चॅनलची पण ग्रोथ होते. तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल कधीही तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला व्हिजिट करत राहा, सहकार्य करा. आपण असंच नेहमी व्हिडिओमध्ये भेटत राहू, वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून. समजा आज मी लाईव्ह आलो आहे, पण आपले व्हिडिओ पण अपलोड होतात नेहमी चॅनलवरती, त्यालाही सपोर्ट करत राहा. तुम्हाला आवडलं तर कंटेंट, तुम्हाला वाटलं की ठीक आहे बाबा कंटेंट चांगलं आहे आणि <clears throat> हा माणूस काहीतरी जेन्युनली प्रयत्न करतो आहे, यूट्यूबमध्ये धडपड चालू आहे, असं तुम्हाला जर मनापासून वाटलं तर नक्कीच तुम्ही लाईक करायला विसरू नका.
तर चला मित्रांनो, थांबूया या ठिकाणी. अशाच एका लाईव्हमध्ये किंवा नंतर चॅनलवर आपली भेट होतच राहील. बाय बाय. स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदात राहा. धन्यवाद मित्रांनो. बाय बाय. भेटूया आपण अशाच एका पुन्हा कधी लाईव्हमध्ये म्हणा किंवा व्हिडिओच्या माध्यमातून. आणि पुन्हा एकदा बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.